अचानक पाऊस सुरू झाला आणि आम्ही इथं या एका सीटच्या खाली बसलो, कारण पाऊस भरपूर सुरू आहे बाहेर त्यामुळे.
नाही, ते एक मिनिट थांबा, इथं बसला. इथं रेंज नसल्यामुळे आम्ही घोळ झालाय हो. एक मिनिट थांबा.
तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कोडाईकनालमधला फर्स्ट डे आहे आमचा आणि फर्स्ट पॉईंट बघण्यासाठी आम्ही चाललो आहे. सकाळचे 8 वाजलेले आहेत. तिथून आम्ही नाश्ता करण्यासाठी जाणार आहे. फर्स्ट जो व्ह्यू पॉईंट आहे तो बघणार आहे. तर बघूया इथं तामिळनाडूमध्ये ब्रेकफास्टमध्ये कोणकोणते स्पेशल आयटम आहेत ते. तर इथं आम्ही बसलो आहे, वेट करतो आहे. म्हणजे आम्ही गुगलवरती बघितलं होतं की कोणतं हॉटेल चांगलं आहे, त्याच हॉटेलमध्ये आलो आहे.
आणि मी आहे.
दीदीचं स्वप्न स्वप्नच राहिलं.
बघ की कसली मसाले इडली आहे तुझी.
गन पावडर इडली म्हणलं, तिला वाटलं छोट आणि.
कोडाईकनालची आमची ही ट्रिप 3 दिवसासाठीची आहे. म्हणजे घरातून निघतानाचा पूर्ण जो रस्त्याचा व्ह्यू आहे तो पूर्ण कॅप्चर केलेला एक डिटेल व्हिडिओ होता, बट तो चुकून माझ्यातून डिलीट झालेला आहे, म्हणून पहिल्यांदा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. जर तो व्हिडिओ रिकवर करता आला तर मी नक्कीच ह्या चॅनलवरती अपलोड करेन. तोही व्हिडिओ खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये आम्ही केलेली धमाल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि इथलं क्लायमेट जबरदस्त आहे, मस्त व्ह्यू आहे, सगळीकडे ग्रीनरी, थंड हवेचं ठिकाण आहे ॲक्च्युली हे. तर पहिला पॉईंट आहे coakers walk. तर इथं आल्यानंतर असं वाटतं की इथून जायला नको, एवढा छान व्ह्यू आहे. आणि असं पुढे आल्यानंतर तुम्हाला समजेल की हा पॉईंट का स्पेशल आहे ते. म्हणजे हा पूर्ण 1 किलोमीटरचा रस्ता आहे. तर पहाडी म्हणजे आपण म्हणतो ना डोंगरावरून असं जायचं, त्याच पद्धतीने पहाडी इलाका आहे हा. आणि उंचावर ठिकाण आहे आणि तिथून चालत चालत आपल्याला पूर्ण 1 किलोमीटर रस्ता असा हा फिरायचा आहे. पुढे बघितलं तर सगळीकडे धुकं दिसतं, रस्तासुद्धा दिसत नाही, एवढा छान व्ह्यू आहे आणि मस्त क्लायमेट पण आहे.
किती छान आहे.
आणि इथं स्पेशली आणि ह्या व्ह्यू पॉईंटला बघण्यासाठी तिकीटसुद्धा आहे. तिकीट काढल्यानंतरच एंट्री भेटते. तर आम्ही इथं तिकीट पण काढलं आणि आता आतमध्ये चाललो आहे. तर आतमध्ये आम्हाला वाटलं की जास्त गर्दी नसेल, बट आतमध्ये आल्यानंतर समजलं बापरे किती गर्दी होती. भरपूर टुरिस्ट आलेले आहेत बघण्यासाठी, कारण आता केरलामध्ये तर सुट्टी आहे सर्वांना 10 दिवसाची. इथं ओणम आहे त्यामुळे सुट्टी असते मुलांना स्कूलसाठी, त्यामुळे सर्वजण फिरायला वगैरे जातात. आम्ही पण प्लॅन केला होता मुलांना, दोन्ही मुलांना सुट्टी आहेत म्हणून. आणि इथं आल्यानंतर भरपूर गर्दी, आल्यानंतर वाटलं की उगाच चालू, म्हणजे की भरपूर गर्दी, ट्रॅफिक पण भरपूर आहे, गर्दी पण भरपूर आहे. बट इथं फिरण्यासाठी खूप चांगला पॉईंट आहे हा. म्हणजे कोडाईकनालमध्ये भरपूर पॉईंट आहेत, कुठेही तुम्ही गेलात तर तुम्हाला निसर्ग सौंदर्य जबरदस्त दिसेल. असं वाटतं की बघतच राहावं एवढा.
चल चला ती बघू. वाव, ही बघा पॉइंट किती छान आहे. सुसाईड पॉइंट आहे जेटा.
इथं पहा साईडचा व्ह्यू बघत बघत आम्ही हा रस्ता कट करतोय, म्हणजे हळूहळू इकडे तिकडे बघत बघत 1 किलोमीटर रस्त्यापर्यंत चालायचं असतं.
रोज घे.
असाच हा व्ह्यू पॉईंट आहे. इथून पुढेही भरपूर व्हिडिओज आपल्याला टूरचे बघायला भेटतील. तर नेहमी येणारे व्हिडिओसुद्धा नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आपल्याला नको पाणी.
गोल आणि गप्पा.
अरे कधी काढणार माझा एक चांगला फोटो? किती भारी
तो तिथेच म्हणे म्हणून तर ती बसली ते येडा आहे. मग आपण बोल ना गाड्या.
ही ना सुसाईड पॉईंट दिसे ना तुम्हाला, एवढंच आहे इथं.
चालू आपण त्या ह्याला एकदा गेलो नव्हतो ते बोटीत.
आधी आधी ती रील कसली भारी आहे ना. स्नॅप तर पाहिजे. आधी तू काढतो आहे ना माझा फोटो.
चल की ये की, मी काय करतोय?
लय खाली जातो तिकडं.
काढला का? नाही निघला भारी. माझा चेहरा असा तिरका पाहिजे.
मंदर
काढायचं का नाही तुझं?
हां.
चालू करायचं. कान वर करत आले.
कसलं आहे हे?
आत बसली पोरगी.
असणार आहे नंतर
ആ പിള്ളേരെ കൊണ്ട് ഇറങ്ങി.
Cotton candy. हा, इथं आहे मेन.
आधी फोटो काढतो इथे.
काढूया की तू थांब. चष्मा चष्मा.
वाव, किती छान आहे क्लायमेट. कॅमेऱ्यात लय भारी दिसतंय. हा, गर्दी भरपूर आहे इथं, है ना? एवढे सकाळी सुद्धा आलेत काय? इथे गेट पाहिजे होतं ना हो, पडलं तर कोण? किती भीती वाटते.
Mix 40 plain 20. Mix 40 rupees, plain 20. Masala peanut chai, peanut vegetable bhel chai, safal mix.
Mix नको.
Plain.
घेतले म्हणून सांगा ना आम्ही.
आधी ते रील तरी बनवायचं
येईल नाही.
बनवू ना.
थंड हवा वरती येते, त्याच्यात ते धुक्यासारखं दिसतंय बघा. काल घेतलेलं शेंगदाण छान होतं का?
तिथं करा नाही का तिकडे यायला जाऊ.
लाकडाच्या वस्तू भरपूर आहेत बघा इथं. आपल्याला काय घ्यायचं आहे ना?
आपण काय उगाच चाललोय, बघत बघत जाऊया की. बघत बघत.
बघतच चालू आहे.
ब्राईटनेस वाढवाय गेलता का, चुकून झूम झालं.
काय काढतो मग कधी?
मम्मी पुढे चालले, पप्पा मागे चालले.
माझा पण एक तू किती ट्राय केलं?
Wow, what a climate, super. बसूया आपण इथं
तुम्हाला ते फिल्टर लावून दे, मी काढते.
कुठं?
इथं किती छान क्लायमेट आहे.
तिथं बस
वाव, मला आवडलं. इथून जाऊ वाटत नाही अहो.
पाऊस नाही आला.
काय करायचं आता?
केस भिजली नाही ना.
हो, इथे चांगलं.
हेअरस्टाईल जायला आहे ना, जाऊ द्या, तुम्हाला कोण बघायचं आहे.
थांब की फोटो काढू.
किती छान क्लायमेट आहे बघा इथं. सुसाईड पॉइंट आहे. आम्ही इथं सुसाईड पॉइंट बघायला आलो होतो आणि मुलांचं फोटोशूट सुरू आहे.
गाडीत जायचं का?
आल्यापासून फोटोज काढतो सगळीकडे.
हा,
ए आधी टेकून बसू नको इथे, जरा सेफ्टीसाठी एवढं जास्त स्ट्रॉंग मध्ये नाही, म्हणजे जास्त सेफ्टी नाही. थोडा थोडा पाऊस यायला लागलाय आणि थंडी पण खूप वाजते. <laughs> हो रे.
एडिट कर थोडं, म्हणजे जरा सॅच्युरेशन.
सकाळचा टाइम आहे पण गर्दी भरपूर आहे, भरपूर जण आले. आज पुष्पा नाही का? तर आम्ही रूम मधून पहिल्यांदा गेलो,
तर आम्ही रूममधून पहिल्यांदा गेलो, नाश्ता केला आणि आता इथं पहिल्याच पॉइंटवर आलोय.
शहराला
लय मार धरून बरं सांगतो.
अचानक पाऊस सुरू झाला आणि आम्ही इथं या एका सीटच्या खाली बसलो कारण पाऊस भरपूर सुरू आहे बाहेर.
नाही ते एक मिनिट थांबा, इथं इथं रेंज नसल्यामुळे ना गोळ झालाय हो.
त्यामुळे
एक मिनिट थांबा.
आधी पलीकडल्या साईडला उभारलाय आणि पुढं तिथं पाहू शकतो भरपूर पाऊस सुरू आहे.
बरं तुम्हाला आता आहे ना, एक काम करा,
किती ऑकवर्ड वाटतंय ना.
एक काम करा आता मी आता बाहेर फिरायला जातो, एक 25 पाठवून देतो आता उद्या सोमवारी दुकानात पाठवून देतो. मी फिरायला तुम्हाला इकडं थोडं
अचानक
नाही, लय लांब.
2 दिवस पाऊस होता, खूप पाऊस आहे.
हॅलो,
फिरायला आलो, फ्लॉप झाला प्लॅनिंग असं वाटायला लागले, कारण भरपूर पॉइंट आहेत.
आले तर बघा ₹670 पाठवले का?
पहिल्याच पॉइंटवर आलो ना आम्ही आता इथं.
ए, आधी इकडे जाऊ, ती दगडात पाहिजे आधी. चिवगी, मला माझ्या ह्याच्यामध्ये काही कॉन्फिडन्स नाही.
चला, आमचं निघलं नाही म्हणा चांगला. चला,
सर आधी सर.
निघला नाही म्हणा बरं का, निघला नाही. येऊन गेलाय आणि इथलं क्लायमेट बघा, सगळ्यांची अवस्था. अगं, आधी कुठे आहे? आधी
சைடுல மடங்கி மடங்கி.
मेरी अखियां कमा मेरा मीडिया.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.